एकोणावीसशे बासष्ट भारताच्या इतिहासातील एक निर्णायक वर्ष. याच वर्षी भारताच्या उत्तरेकडील हिमालयाच्या दुर्गम शिखरांवर एक शौर्यगाथेचा जन्म झाला, जी आजही भारतीय सैनिकांच्या अंतिम श्वासापर्यंत लढण्याच्या निश्चयाची साक्ष देते. ठिकाण होतं लडाखमधील अठरा हजार फूट उंचीवरील एक खिंड, रेझांगला. थंडी एवढी की साधे पाणीही गोठून जावे. आणि याच ठिकाणी तेरा कुमाऊँ रेजिमेंटच्या चार्ली कंपनीचे एकशे वीस जवान मेजर शैतान सिंग यांच्या नेतृत्वाखाली तैनात होते. हे सगळे जवान हरियाणातील अहिरवाल भागातील होते. त्यांच्यासाठी ही फक्त एक चौकी नव्हती, तर त्यांच्या जन्मभूमीची सीमा होती. त्यांच्याकडे आधुनिक तोफखाना नव्हता, आवश्यक दारुगोळा देखील नव्हता, पण त्यांच्या मनात एक दुर्दम्य इच्छाशक्ती होती, ती म्हणजे शेवटपर्यंत लढण्याची. तारीख होती अठरा नोव्हेंबर एकोणावीसशे बासष्ट, पहाटे साडेतीन वाजता. शांततेचा भंग करत चीनी सैन्याने पहिला हल्ला केला. शत्रूची संख्या होती सुमारे तीन हजार. त्यांचा उद्देश स्पष्ट होता, रेझांगला काबीज करून चुशूल एअरफील्डपर्यंत पोहोचणे. पहिला हल्ला होता पूर्वेकडील खिंडीतून. चीनी सैनिकांनी मॉर्टार आणि हेवी मशीन गनचा जोरदार मारा सुरू केला. मेजर शैतान सिंग यांनी तात्काळ आपल्या जवानांना मोर्चे सांभाळण्याचे आणि गोळीबार जपून करण्याचे आदेश दिले. एका बाजूला भयानक थंडी आणि दुसऱ्या बाजूला संख्येने कितीतरी पटीने मोठे शत्रू होते. भारतीय जवानांनी आपल्या थ्री not three रायफल्सने शत्रूवर एवढा अचूक मारा केला की चीनी सैनिकांना आपला पहिला हल्ला मागे घ्यावा लागला. मेजर शैतान सिंग जखमी अवस्थेतही जवानांना मार्गदर्शन करत होते. सूर्य वर येत होता, पण लढाईची तीव्रता अजून वाढत होती. चीनी सैनिकांनी आता वेगवेगळ्या दिशांनी तीन मोठे हल्ले चढवले. दारुगोळा संपत होता. यावेळी भारतीय जवानांनी एक निर्णय घेतला. गोळ्या संपल्यावरही हे वीर थांबले नाहीत. त्यांनी आपल्या रायफल्सला संगीन लावले आणि हर हर महादेव आणि दादा किशन की जयचा नारा देत लढाईसाठी शत्रूवर तुटून पडले. आपल्या जवानांना प्रेरित करताना मेजर शैतान सिंग गंभीर जखमी झाले. गोळ्या लागूनही ते थांबले नाहीत. त्यांनी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत लढाई सुरूच ठेवली आणि तेथेच वीरगती प्राप्त केली. ही लढाई सुमारे पाच तास चालली. जेव्हा युद्धविराम झाला आणि भारतीय पथक या ठिकाणी पोहोचले, तेव्हाचे दृश्य केवळ चकित करणारे होते. रेझांगलाच्या बर्फावर एकशे वीस भारतीय जवानांचे मृतदेह पडले होते, पण त्यांच्यासमोर तेराशेहून अधिक चीनी सैनिकांचे मृतदेह विखुरलेल्या अवस्थेत होते. प्रत्येक जवानाचा मृतदेह तिथे सापडला, हातात बंदूक आणि संगीन पकडलेल्या अवस्थेत. यावरून सिद्ध होत होते की एकाही जवानांनी आपली जागा सोडली नव्हती. या एकशे वीस जवानांच्या सर्वोच्च बलिदानामुळे चुशूल व्हॅली आणि लडाखचा मोठा भाग आज सुरक्षित आहे. मेजर शैतान सिंग यांना त्यांच्या अतुलनीय पराक्रमासाठी मरणोत्तर परमवीर चक्र प्रदान करण्यात आले. आज रेझांगला हे स्थान केवळ एक लष्करी चौकी नाही, तर भारतीय सैनिकांच्या त्याग, शौर्य आणि देशप्रेमाचे एक पवित्र क्षेत्र आहे.
इथे एकशे वीस वीरांनी शेवटची गोळी संपेपर्यंत लढाई केली. या वीरांना भारतीय राष्ट्र कधीही विसरणार नाही.